नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत श्री सत्यनारायण देवाचा महाप्रसाद. या प्रसादासाठी किती अचूक प्रमाण लागतं आणि कसा तयार केला जातो याची मला थोडीशी माहिती होती आणि मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा बनवला जातो यासाठी आणि काय काय साहित्य लागतं सुरुवात करूया. सर्वात आधी आपण रवा घेऊया. तर इथे मी वाटीचं प्रमाण सेट केले, वाटी भरून असा रवा घेतला आहे आणि ह्याच वाटीने मी साखरसुद्धा मोजून घेतली आणि त्याच वाटीने तूपही, साजूक तूप घेतले. तूप थोडंसं वितळून घेतले. त्यासाठी काही मनुके घेतले आहेत, पिस्ते घेतले आहेत, थोडेसे बदाम, चमचा भरून चारोळी आणि थोडेसे काजू. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे एक पिकलेलं केळं घेतलं आहे. तर सव्वा किलोचा प्रसाद बनवत असणार तर त्यासाठी एक डझन केळी वापरा. गॅसवर मी तीन वाटी दूध गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये केसराच्या काड्या टाकल्यात. आता गॅसवर मंद आचेवर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये या एक वाटी तुपातून चमचा भरून तूप घेतलं आणि या तुपात आता बदाम आणि काजू टाकणार आहे. हे व्यवस्थित भाजून काढून घेतले. आता जे उरलेलं सर्व तूप मी कढईमध्ये टाकलं आहे. तर तूप आपलं गरम झाले किंवा नाही हे कसं ओळखायचं, तर यामध्ये मी थोडासा रवा टाकून बघितला, रवा वरती फुलला आहे. तर आता सर्व रवा टाकून घेतला आहे. तर रवा आपला एकसारखा परतवण्यासाठी आपण गॅस एकदम मंद आचेवर केला आहे आणि याला नऊ ते दहा मिनिटं असंच भाजत राहायचं आहे एकसारखं. कुठेही थांबायचं नाही आहे की आपला रवा खाली लागेल म्हणून. मंद आचेवरच रव्याला सारखं भाजत राहायचं आहे. एक दहा ते बारा मिनिटं एकसारखं रवा भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता रव्याला आपले असे बबल्स येत आहेत आणि रव्याने कसं एकदम असं तूप सोडलं आहे. मी ते साजूक तूप वापरलं आहे. तर प्रसादाला साजूक तूपच वापरता. तर हे पहा, तूप वेगळं झालंय रव्यापासून आणि आता या स्टेजला आपण टाकणार आहोत. मी ते बदाम आणि काजू अगोदरच भाजून घेतले होते म्हणून आता आपल्याला फक्त टाकायचे या स्टेजला किशमिश, मनुके टाकून घ्यायचे. तर मनुकेही रव्यामध्ये मिक्स करायचे तोपर्यंत रवा मनुके आणि रवा भाजायचे जोपर्यंत की मनुके असे फुलून येत नाही वरती तोपर्यंत आपल्याला एकसारखं उलथ उलथानाने भाजत राहायचे, परतवत राहायचे. तर तुम्ही आता बघू शकता किती मस्त असे मनुके फुलले, किती मोठे झाले आहेत. आणि आता या स्टेजला टाकूया चारोळी.
चारोळी मिक्स करूया, म्हणजे एकसारखं भाजतच राहायचंय आपल्याला. तुम्ही पाहू शकता आता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे. या स्टेजला टाकायचा आहे आपल्याला कापलेली केळी. होईल तेवढी शक्यतो केळी बारीक कापून घ्यायचे आणि एकसारखं भाजत राहायचं आहे. केळी, रवा आणि तूप सारखं मिक्स करायचं आहे आणि एकसारखं उलथन्याने केळ्याला प्रेस करायचं आहे. तोपर्यंत भाजत राहायचं आहे केळे आणि रवा की केळ्याचं पाणी तुपात होत नाही आणि रवा एकसारखा दाणेदार दिसत नाही तोपर्यंत केळ्याला एकसारखं उलथन्याने कुस्करायचं आहे असं. तर हे पहा आता तूप मस्त असं रव्यात मुरलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता कुठेही केळ्याचा अंश नाही राहिला पाहिजे म्हणून मी पोहे खाण्याच्या चमच्याने असं मॅश करून घेते. आणि मी इथे तीन वाटी दूध वापरलं आहे. तर दूध आपल्याला थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, कारण रवाही गरम आहे आणि दूधही, म्हणून अंगावर किंवा डोळ्यावर उडलं नाही पाहिजे किंवा हात नाही भाजला पाहिजे, म्हणून असं दूध हलक्या हाताने आणि लांबून थोडं थोडं टाकायचं आहे. तर दुसरीही वाटी मी टाकली. तर आता टाकत आहे मी तिसरी वाटी. प्रसाद आहे म्हणून दूध वापरलं आहे. जर तुम्ही शिरा बनवत असणार तर पाणीही वापरू शकता किंवा दूधही. तर इथे आपण रवा आणि दूध एकसारखं मिक्स करून घेऊया आणि एकसारखं हलवत राहायचंय आपल्याला. जोपर्यंत रवा घट्टसर नाही होत तोपर्यंत आपल्याला उलथन्याने एकसारखं हलवायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्हाला पाणी वापरायचे तर तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दूधही वापरू शकता. तर एकसारखं हलवायचं आहे आपल्याला. पण जर पाण्याचंही प्रमाण घेत असणार तर तीन वाटीच घ्या किंवा दूध घट्ट जर असेल तर साडेतीन वाटी दूध वापरा. तर तुम्ही पाहू शकता आता आपला रवा किती घट्टसर असा झाला आहे. हे पहा, तर रवा मस्त असा मोकमोकळा झाला आहे थोडासा. तर हा एकसारखा परतवतच राहायचा आहे अजून. आणि आता या स्टेजला टाकायची आपल्याला साखर. तुम्ही पाहू शकता किती लुसलुशीत दिसतोय. आता साखरही व्यवस्थित रव्यात मिक्स करायची आहे या पद्धतीने आणि एकसारखं हलवत राहायचे. साखर आणि रवा एकजीवपर्यंत एकजीव होईपर्यंत एकसारखं हलवायचंय.
आता रवा थोडासा पातळसर झाला आहे, पण गॅस आपल्याला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत लो आचेवरच हा प्रसाद बनवायचा आहे. आणि आता आपल्याला जे आधी फ्राय करून घेतले होते ड्रायफ्रूट, बदाम आणि काजू, ते टाकायचे आहे, ते यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर दुधात मी वेलची आणि केशर टाकून घेतले होते, तर म्हणून मी आता वेलची नाही वापरते. तुम्हाला जर वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही या स्टेजला वेलची टाकू शकता. तर आता एकसारखं हलवत राहायचे जोपर्यंत की तूप सुटत नाही, रवा मोकळा होत नाही तोपर्यंत आपल्याला परतवायचे. तर तुम्ही बघू शकता किती दाणेदार असा रवा झाला आहे, तर आणि किती मोकमोकळा असा हा प्रसाद दिसतो आहे. जर असं रव्यातून तेल सुटलं आणि एकसारखा रवा दिसतोय, हे पहा एकदम लुसलुशीत असा दिसतोय. तुम्ही पाहू शकता की कढईला पण असं तूप बाजूला होतंय, म्हणजे समजायचं की आपण व्यवस्थित असा महाप्रसाद तयार केला आहे. खूप मस्त असा हा महाप्रसाद आपल्या आपण तयार करून घेतला आहे. तर तूपही बाजूला होत आहे, हे पहा, आणि दाणेदार दिसतोय मस्त, आणि तेवढाच लुसलुशीत आणि सुगंधही खूप मस्त येतोय, हे पहा. तर तयार आहे आपला श्री सत्यनारायण देवाचा महाप्रसाद. तर इथे मी तुम्हाला थोडासा घेऊन दाखवते चम्मचमध्ये. तर हे पहा किती मस्त असा रवा झाला आहे, प्रसाद झाला आहे. जर रेसिपी आवडली असेल, यामधून थोडंही काही समजलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका गोड आणि नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.